नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. जैन वसतिगृहामध्ये कर्मवीर अण्णा पडेल ते काम करत असत. शारीरिक श्रमांची त्यांना कधीच लाज वाटली नाही. त्यामुळे तिथले जे सर्व शिक्षक होते त्यांच्या मनामध्ये पडेल ते काम करणारा आणि कधीही दुरुत्तर न देणाऱ्या या विद्यार्थ्याबद्दल विशेष प्रेम होतं. पण या विद्यार्थ्याला नियम अटी यांचा फार जाच वाटत असे आणि म्हणूनच लठ्ठे यांच्याबरोबर न पटल्यामुळे कर्मवीर अण्णांनी वसतिगृह सोडण्याचा निर्णय घेतला. यानंतर पुढे राहायचं कुठं हा महत्त्वाचा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला. त्यांच्या वर्गामध्ये बाळासाहेब खानविलकर नावाचा त्यांचा एक मित्र होता. बाळासाहेब खानविलकर हे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचे मेहुणे मामासाहेब खानविलकर यांचे चिरंजीव. दोघांमध्ये घनिष्ठ मैत्री असल्यामुळे बाळासाहेब खानविलकरांनी राजवाड्यातच तू माझ्याबरोबर राहायला चल असा आग्रह धरला. दुसरीकडे कुठे सोयच नव्हती, त्यामुळे अर्थातच कर्मवीर अण्णांनी राजवाड्यात जाणं आणि तिथंच काही काळ पुढची व्यवस्था होईपर्यंत राहावं असा निर्णय घेतला. मामासाहेब खानविलकर यांच्यासोबत त्यांचा परिचय झाला आणि एके दिवशी मामासाहेबांनी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची आणि कर्मवीर अण्णांची गाठ घालून दिली. कर्मवीरांचं व्यक्तिमत्व आणि धडधाकट प्रकृती पाहिल्यानंतर छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी व्यायाम आणि जोर बैठका काढण्यास त्यांना प्रवृत्त केलं. त्याचबरोबरीनं राजवाड्यात असणाऱ्या पैलवानांना मालिश करण्याचं काम कर्मवीर अण्णांकडे सोपवण्यात आलं. त्यामुळे ज्यावेळी धडधाकट प्रकृती आणि तब्येतीचा विषय निघायचा त्यावेळी चरित्रकारांशी गप्पा मारताना कर्मवीर अण्णांनी सांगितलेलं आहे की माझी शरीरयष्टी सुधारण्यापाठीमागे महाराजांच्या मार्गदर्शनाखाली काढलेल्या जोर बैठका आणि विशेष म्हणजे पैलवानांना केलेली मालिश आहे. राजवाड्यामध्ये ते राहत जरूर होते, पण राजवाड्यातलं जेवण मात्र ते करत नसत. त्यामुळे जैन खानावळीत जाऊन जेवण करणं त्यांनी नेहमी पसंत केलं. तर अशा पद्धतीनं महाराजांच्या सानिध्यात राहण्याचा, राजवाड्यात राहण्याचा योग कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या आयुष्यामध्ये आलेला होता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की शारीरिक श्रमांना लाजायचं नाही आणि शारीरिक श्रमाच्या माध्यमातून शिक्षण चांगल्या पद्धतीनं घेता येऊ शकतं याचा पाया कमवा आणि शिका या योजनेचं ब्रीद हे कोल्हापुरात असतानाच कर्मवीरांच्या मनात रुजलेलं होतं असं म्हटल्यास ते वावगं ठरू नये. एक वेळ वर्गातला बाक उचलून पुढच्या वर्गात ठेवीन, पण भाऊराव पाटलाला पुढच्या वर्गात घालणार नाही असं म्हणणारे शिक्षकसुद्धा कर्मवीर अण्णांच्या आयुष्यात होते आणि ते कोणते हे आपण जाणून घेणार आहोत उद्याच्या भागात. तोपर्यंत ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.